नमस्कार, मी विलास आव्हाड. आपण पाहताय AV9 Express. मित्रांनो, महाराष्ट्रातलं राजकारण, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही जवळजवळ 27-28 वर्षाची युती आणि दोन्ही पक्ष एकाच विचारधारेवर आधारित असलेलं आणि बहुतांशी विचार एकमेकांशी सुसंगत, हिंदुत्व आणि राष्ट्रभक्ती, राष्ट्रप्रथम, नेशन फर्स्ट अशा या सगळ्या गोष्टींवर आधारित असलेले हे दोन पक्ष जेव्हा वेगवेगळ्या विचारधारेमध्ये येऊन पोहोचतात किंवा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आता 2014मध्ये त्यांचा जो काही अलायन्स तुटण्याचा एक प्रसंग आला, खरं तर या 2014मध्ये शरद पवारांनी याच्यामध्ये मिठाचे खडे टाकले आणि उद्धव ठाकरे या मिठांच्या खड्यांना बळी पडले. त्याच्या अगोदर मिशा फुटलेल्या नाही, तोंडावर दाढी आली नाही, अशा शिवसेनेच्या आदूबाळाला उद्धव ठाकरे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांबरोबर सीट शेअरिंगसाठी पाठवत होते. ते नेमकं कशासाठी पाठवत होते, काय करत होते किंवा त्यांचा मुद्दा काय होता? आणि आता ज्या काही उद्धव ठाकरे मुलाखती देतात ते त्यामध्ये काय सांगितलं जाते? आदित्य ठाकरेंना कधीतरी मुख्यमंत्री करायचा असा काही कोणी शब्द दिला होता की देवेंद्र फडणवीसांनी दिला होता? उगाच काहीतरी बाष्पळ बडबडी करायच्या आणि फक्त माध्यमांमध्ये खोटं बोलायचं आणि वारंवार खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, कुठलाही पुरावा नाही आणि धादांत खोटं बोलायचं. दिवसभरामध्ये तीच तीच गोष्ट परत परत दिवसेंदिवस वर्षानुवर्ष तीच गोष्ट बोलायची आणि माध्यमातल्या पाळीव पत्रकारांनी हे जे काही मग त्यामध्ये अनेक अजेंडाधारी पत्रकार आहे, काही पुरोगामी पत्रकार, काहींना भारतीय जनता पार्टीचा द्वेष आहे, काहींना फडणवीसचा द्वेष, काहींना नरेंद्र मोदींचा द्वेष. यांनी उद्धव ठाकरे किती खोटं बोलतात आणि किती नाही याचं सुद्धा कधी विचारायचं नाही. आणि उद्धव ठाकरेंना असे काही प्रश्न विचारायचे नाही, कधीच विचारायचे नाही, कारण ते भारतीय जनता पार्टीच्या विरोधात बोलतात, नरेंद्र मोदींच्या विरोधात बोलतात किंवा देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात बोलतात. मग कशाला त्यांना प्रश्न विचारायचे, जरी ते खोटं बोलत असले तरी. आणि जेव्हा 2019मध्ये या सगळ्या गोष्टीचा उहापोह झाला आणि उद्धव ठाकरेंच्या असं लक्षात आलं की भारतीय जनता पार्टीला आपल्याशिवाय सरकारमध्ये येणं शक्य नाही आणि राष्ट्रवादी आता परत पाठिंबा देणार नाही, कारण राष्ट्रवादीचा आणि शिवसेनेचं निवडणुकीच्या अगोदरच सगळं काही ठरलं होतं की तशी जर परिस्थिती आली तर भारतीय जनता पार्टीला बाजूला ठेवायचं आणि राष्ट्रवादी आणि शिवसेना असं एक सरकार बनवायचं. हा गुप्त सगळा समझोता अगोदरच तयार झाला होता. आता भारतीय जनता पार्टीच्या लोकांना शिवसेनेच्या काही सगळ्या गोष्टी माहीत नव्हत्या आणि शिवसेनेने बऱ्याचशा लोकांना पाडण्याचं काम केलं. त्यामुळं भारतीय जनता पार्टी जी काही 122वर 2014मध्ये होती ती 105वर आली. अर्थातच भारतीय जनता पार्टीला बहुमताचा आकडा मिळाला नाही आणि जे काही जवळजवळ 56 आमदार शिवसेनेचे आले होते ते पण युतीत निवडून आले होते. आणि मग भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना मिळून आणि काही अपक्ष मिळून बहुमत तर आलंच होतं. पण ह्या सगळ्या गोष्टी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना माहीत नव्हत्या की आपल्याबरोबर गेम झालाय, आपल्याला उद्धव ठाकरेंनी बनवले. उद्धव ठाकरे ज्या वेळेस निकाल लागला, निकालाच्या आकडे येतच होते, तर उद्धव ठाकरेंनी लगेच आपली बाईट देऊन टाकली की आम्हाला सगळे दरवाजे खुले आणि जे होईल ते आता अडीच अडीच वर्षाचं होईल. म्हणजे अडीच वर्ष शिवसेनेचा मुख्यमंत्री, अडीच वर्ष भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री.
आणि हे कसं, तर देवेंद्र फडणवीसांना जे काही ते पुन्हा येईन पुन्हा येईन, मग आता त्यांना बाजूला ठेवायचं, मग हे काय कसं करायचं, तर अमित शहांनी आम्हाला बंद खोलीमध्ये शब्द दिलाय. आता अमित शहांनी शब्द दिलाय की नाही दिलाय याचा कुठलाही पुरावा उद्धव ठाकरेंनी आजपर्यंत दिला नाही, कारण दोघं खोलीमध्ये असल्यावर तिथं तिसऱ्याचा प्रश्न नाही. आणि अमित शहा खोटं बोलतात ते की उद्धव ठाकरे खोटं बोलतात ते याचा काही पुरावा नाही, पण उद्धव ठाकरे खरं बोलतात हेच मानून जे काही पाळीव पत्रकारांनी उद्धव ठाकरेंना कधीच प्रश्न विचारले नाही की तुमच्याकडं असा कुठला पुरावा आहे की अमित शहांनी तुम्हाला अडीच अडीच वर्षाचा शब्द दिलाय. पण हा असे प्रश्न उद्धव ठाकरेंना विचारायचे नसतात. जे प्रश्न विचारायचे असतात ते संजय राऊत पत्रकारांना अगोदरच देतात का हेच प्रश्न उद्धव ठाकरेंना तुम्ही समोरून विचारायचे आणि संजय राऊत उद्धव ठाकरेंना ते उत्तर सांगतात, तेच उत्तर उद्धव ठाकरे जे संजय राऊतांना अपेक्षित असतात अशा प्रकारचे प्रश्न उत्तर आपण अक्षरशः 2 वर्षापासून पाहत आलोय. हे सगळे प्रश्न उत्तर आता 2019 ते 2024 हे 5 वर्षाचा काळ गेलाय आणि उद्धव ठाकरे रोज माध्यमांपुढे येऊन खोटं बोलतात. आता ते खोटं रोज जेव्हा बोलायला लागतं तेव्हा एक दिवस कधीतरी लोकांना पण ते वारंवार जेव्हा खोटं बोललं जातं तेव्हा आपोआपच ते खरं वाटू लागतं आणि ज्यावेळेस ते लोकांना खरं वाटू लागतं त्यावेळेस खोटं बोलणाऱ्याला पण ते खरंच वाटायला लागतं आणि मग ती चर्चा, मग ते रोज उठून त्यामध्ये अजून काही मीठ मसाले टाकायचे, अशा प्रकारचं दादांत खोटं उद्धव ठाकरे आज 5 वर्षापासून बोलतात आहे. पण देवेंद्र फडणवीसांनी याबाबत फक्त एकच खुलासा केला की जेव्हा निकाल लागला आणि त्यावेळेस जेव्हा उद्धव ठाकरेंची गडबड चालू झाली, उद्धव ठाकरेंना पर्याय आमच्याकडं सगळे खुले अशा पद्धतीचं स्टेटमेंट वक्तव्य द्यायला सुरुवात केली, आणि मग या सगळ्या गोष्टी जेव्हा चर्चेत यायला लागल्या तरी पण देवेंद्र फडणवीसांना उद्धव ठाकरेंबरोबर विश्वास होता आणि देवेंद्र फडणवीस वारंवार बोलत होते की उद्धवजी आमचे नेते आहेत, त्यांच्याशी आमचं बोलणं होईल, सरकार युतीचंच येईल. म्हणजे त्यांना उद्धव ठाकरेंबरोबर बोलायचं होतं, बोलून काही प्रश्न सोडायचे होते. पण जे काही नंतरच्या वेळेस देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की मी कमीत कमी या दरम्यान 25 फोन उद्धव ठाकरेंना केले असतील, 25 निरोप मी उद्धव ठाकरेंना ठेवले असतील, पण माझा साधा एक फोनसुद्धा उद्धव ठाकरेंनी उचलला नाही. त्यामुळं पुढच्या बोलणीचा प्रसंगच आला नाही. म्हणजेच उद्धव ठाकरे खोटं बोलतात आहे, कारण उद्धव ठाकरेंनी 2-4 वेळेस कबूल पण केलेले की नाही उचलला मी देवेंद्र फडणवीसांचा फोन. म्हणजे देवेंद्र फडणवीस हे खरं बोलतात की देवेंद्र फडणवीसांनी 25-50 वेळा उद्धव ठाकरेंना फोन केला आणि उद्धव ठाकरेंनी बाकी एक फोनसुद्धा देवेंद्र फडणवीसांचा उचलला नाही. ही कबुली बाकी उद्धव ठाकरेंनी देऊन टाकली. आता तुमच्यामध्ये जर अडीच अडीच वर्षाचं काहीतरी ठरलं असेल, अमित शहांनी काही शब्द दिला असेल, तर तुम्ही देवेंद्र फडणवीस बरोबर का बोलला नाही? आणि देवेंद्र फडणवीस तुम्हाला कधी काय बोलले की तुम्हाला 2.5 वर्षाचं आम्ही द्यायला तयार नाही म्हणून? पण जर तुम्हाला बोलायचंच नाही, तुम्हाला देवेंद्र फडणवीसांबरोबर बोलायचंच नाही आणि भारतीय जनता पार्टीबरोबर तुम्हाला सरकार बनवायचंच नाही, म्हणून तर तुम्ही देवेंद्र फडणवीसांचे फोन उचलले नाही. पण हे पाळीव पत्रकारांनी उद्धव ठाकरेंना असे प्रश्न विचारायचे नसतात, ते प्रश्न फक्त एकनाथ शिंदेंना विचारायचे असतात, देवेंद्र फडणवीसांना विचारायचे असतात, अजित पवारांना विचारायचे असतात. हे असे अडचणीचे प्रश्न उद्धव ठाकरेंना, संजय राऊतांना किंवा शरद पवारांना विचारायचे नसतात, कारण हे सगळं आधीच ठरलं होतं. भारतीय जनता पार्टीला सरकारमध्ये येऊ द्यायचं नाही ही गोष्ट अतिशय क्लिअर कट होती. हा शरद पवारांचा डाव होता आणि शरद पवारांना माहीत होतं की जर 5 वर्ष 2014 ते 2019मध्ये एक ब्राह्मण मुख्यमंत्री राज्याचा होऊ शकतो आणि तो राज्याचं काम चांगलं करू शकतो, तर 2019 ते 2024 जर परत हा ब्राह्मण मुख्यमंत्री जर राहिला तर कदाचित आपल्या सगळ्या साम्राज्याचं वाटोळं होईल. एक फक्त जातीद्वेष फक्त असलेल्या या लोकांनी, उद्धव ठाकरेंनी, संजय राऊत आणि शरद पवारांनी अक्षरशः तोंडातला घास कशाला हिसकावून घेणं म्हणतात ही गोष्ट केलेली आहे. पण वारंवार खोटं बोलायचं, तेच तेच बोलायचं आणि माध्यमांनी बाकी पुरावा विचारायचा नाही की तुम्हाला 2.5 वर्षाचा शब्द अमित शहांनी दिलाय त्याचा तुमच्याकडं काय पुरावा आहे. बाकी भारतीय जनता पार्टीकडं आणि देवेंद्र फडणवीसांकडं हा पुरावा आहे की उद्धव ठाकरेंनी फडणवीसांचा एक फोन सुद्धा उचलला नाही. म्हणजेच उद्धव ठाकरे खोटं बोलतात आहे, धादांत खोटं बोलतात आहे, इतकंच आपल्याला सांगायचं होतं. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.